शिवसेना शिंदे गट विरोधात सर्वजण, जसं आता ह्या ठिकाणी माझी दारं सगळ्यांसाठी आहेत, उद्या माझ्याबरोबर जर सर्व पक्षी जर येत असतील तर त्यांच्यासाठी मी चर्चेस तयार आहे.
टीका उघडपणे केलेली आहे. खरं आता जिल्हा परिषद नि- अ, ज्या निवडणुका आहेत त्याच्यात युतीची काही चर्चा होईल किंवा काय भूमिका काय असणार आहे पुढच्या काळात?
नाही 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 चर्चा केली. आता माझे जे पदाधिकारी आहेत ह्या ठिकाणचे, माझे जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सगळ्यांची व्यथा की ह्या ठिकाणी आम्हाला भाजपनं फसवलं, ही जी त्यांची व्यथा आहे,
कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जेवणाच्या व्यवस्थेकडे आपण सर्वांनी जावं.
जी व्यथा आहे ती व्यथा मी फक्त जाहीरपणे मांडली. आणि ह्या ठिकाणी आम्ही युती करणार नाही किंवा काय हा प्रश्न माझ्या अखत्यारीत येत नाही. माझे पक्षनेते, माझे पक्षप्रमुख ठरवतील युती करायची किंवा नाही, आणि जसा त्यांचा आदेश येईल त्याप्रमाणे ह्या ठिकाणची कारवाई केली जाईल.
म्हणजे चर्चेची दारं खुली असणार आहेत भारतीय जनता पक्षावर.
आम सगळ्यांबरोबरच चर्चेची दारं नुसती भारतीय जनता बरोबरच आमची युती होईल हे मी फक्त एवढंच सांगू शकत नाही. कारण तुम्ही भूमपरांडाला बघितलं की शिवसेना शिंदे गट विरोधात सर्वजण, जसं आता ह्या ठिकाणी माझी दारं सगळ्यांसाठी आहेत, उद्या माझ्याबरोबर जर सर्व पक्षी जर येत असतील तर त्यांच्यासाठी मी चर्चेस तयार आहे.
साहेब, तुळजाभवानी मंदिराच्या.